मंडळी नमस्कार, तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी घरच्या घरी hawan cup तयार केलेले आहेत, तर हीच कृती आज आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. यासाठी मी घरची जी आपली पूजेची फुलं असतात तीच घेतलेली आहेत. तर ही पूजेची जी फुलं असतात ती तीन ते चार दिवस उन्हामध्ये सगळी फुलं सुकवून घेतलेली आहेत आणि ह्यापासूनच आपण hawan cup करणार आहोत. ह्यासाठी साहित्य काय लागतं बघूया. ह्यासाठी मी कापूर घेतलेला आहे, त्यानंतर वेलची घेतलेली आहे, थोडीशी लवंग घेतलेली आहे, लवंगासोबतच दालचिनी आहे थोडी, हे तमालपत्र आहे आणि या नारळाच्या शेंड्या आहेत. त्यामध्ये आपण कोळसा वापरत नाही आहोत. ही थोडीशी धूपबत्ती आहे, त्याचा वापर मी करते आणि ही hawan सामग्री आहे जी सहज बाजारात उपलब्ध असते, त्याचा उपयोग मी करते. तर ही hawan सामग्री अशा पद्धतीने आपल्याला बाजारात सहज मिळते. तर बघा, हे सगळं साहित्य घ्यायचं आहे आणि हे सगळं मिक्सरवरती बारीक वाटून घ्यायचं आहे आणि चाळून घ्यायचं आहे. यासोबतच तुम्ही शेणाची जी गोवरी मिळते त्याचा वापर करू शकता किंवा लोभान मिळतं आपल्याकडे त्याचाही वापर करू शकता. इथं ते अवेलेबल नाही आहे, त्याच्यामुळे मी त्याचा वापर केलेला नाही आहे. तर अशा पद्धतीने हे चाळून घ्यायचं आहे. तीन ते चार वेळा चाळल्यानंतर आपल्याला एक अशी वस्त्रगाळ अशी पावडर मिळते, तर त्याचा वापर आपण धूपबत्ती करण्यासाठी किंवा hawan cup करण्यासाठी करणार आहोत. तर ही सगळ्या ही जी फुलं होती त्या सगळ्या फुलांच्या ह्या पाकळ्या आहेत, ह्यासुद्धा अशाच पद्धतीने बारीक वाटून आणि चाळून घ्यायचे. तर आता ह्याला बाइंडिंगसाठी आपण गव्हाचं पीठ दोन चमचे मी वापरते, कारण साधारण दोन एक वाटी हे मिश्रण झालेलं आहे. त्यानंतर गुलाब पाणी घेतलेलं आहे आणि हे मध घेतलेलं आहे, कारण बाइंडिंग होण्यासाठी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींची गरज लागणार आहे. आता ह्यासोबतच आपण तुपाचा वापर करायचा आहे, आवश्यकतेनुसार तूप वापरायचं आहे आणि एखादं तेल घालायचं आहे. तर हे hawan cup आहे, तर खूप छान आपण संध्याकाळी hawan करताना याचा वापर करणार, त्यामुळे तेल कुठलं वापरायचं तर मी तिळाचं तेल जास्ती चांगलं असतं, त्यामुळे तिळाच्या तेलाचा वापर करते. तूपसुद्धा आपण आवश्यकतेनुसार टाकायचं आहे, घालायचं आहे. तर आता बघा, इथे मी हे तिळाचं तेल घालते. हा जो गोळा आहे ना तो कसा झाला पाहिजे, तर आपण जसं पोळीचं पीठ मळतो किंवा भाकरीचं पीठ मळतो तेव्हा जो गोळा होतो तसा तशाच पद्धतीने हे मिश्रण झालं पाहिजे. आता हे छोटे छोटे hawan cup आपण तयार करून घ्यायचे. तर हातावरच आकार देऊन आपण करू शकतो, कुठल्या मोल्डची वगैरे आवश्यकता लागत नाही. तर जी फुलं आपण फेकणार होतो पाण्यामध्ये आणि पाणी प्रदूषित होणार होतं, तर त्यापासून आपण हे hawan cup तयार करतो आहोत. तर बघा, हा कोनची धूपबत्ती बाजारात उपलब्ध असते, त्या पद्धतीने सुद्धा आपण आकार देऊ शकतो.
यापासून आता हवन करून पाहूया. तर संध्याकाळच्या वेळी अशा पद्धतीने हवन केल्यामुळे खूप छान शांत वाटतं एकतर, आणि घरातली सगळी जी निगेटिव्हिटी असते ती निघून जायला मदत होते आणि खूप प्रसन्न वाटतं. कारण हे सुगंधित आहे, याच्यामध्ये आपण कोळसा वापरलेला नाही आहे, त्यामुळे हा धूरसुद्धा नुकसानदायक नाही आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा. व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओ, तोपर्यंत नमस्कार.